तर नमस्कार ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तीन ते सहा वर्षातील मुलांची म्हणजे त्यांची आपण K Y C F R S पद्धतीने कशी करू शकतो. त्यासाठी आपला लाभार्थी सेक्शन ओपन करून घ्यायचे. क ओपन केल्यानंतर ताईंनो तुम्हाला तुमचं जे काय समजा आता इथं आपल्याला तीन ते आपण करणार आहे सहा वर्षाच्या मुलांचे, ओके, त्यांच्या आपण एफ आर एस पद्धतीने के वाय सी करणार आहोत. ती करा करण्यासाठी आपल्याला त्याच्यावरती ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर ताईंनो तुमच्यासमोर काही अशा प्रकारचा इंटरफेस खुलेल. तर तुम्हाला ज्या मुलाची करायची त्या मुलांना समजा त्याचं ते ओपन करून घ्यायचे, प्रोफाईल सेक्शन ओपन करून घ्यायचे. चला मी इथं आता या याचे करतो, त्यासाठी ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर त्यांना आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ब बघायला भेटतो. तर इथे तुम्हाला पालक आधार म्हणून आहे, पालकाचा आधार इथं अटॅच आहे आणि इथून तुम्हाला वरच्या साईडला एक पुढे जा म्हणून एक ऑप्शन भेटतो. ओके, त्याच्या पुढे जावाल्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे. तुम्हाला जे काही वरच्या वरच्या साईडला आहे इथं क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला इथं थोडा वेळ लागेल, त्याच्यानंतर ते आपोआप ओपन होऊन जातं. इथं थोडाफार वेळ घ्यावा लागेल. त्याच्या आधी जर आपण चॅनलवरती नवीन असलं तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ओके, नंतर तुम्हाला इथं क्लिक पुढे वाल्या ऑप्शनवरती क्लिक करणार तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. वर वर बघू शकता, कृपया खालील आधार क्रमांकाचा वापर करून ई के वाय सी पूर्ण करावे. ते मी यांचं पालकाचं रिलेशन म्हणून जोडलेले, तुम्हाला इथं रिलेशन जोडा म्हणून तर तुम्ही त्यांच्या आई आईचं किंवा वडिलांचं इथं रिलेशन जोडू शकता. मी त्यांच्या इथं वडिलांचं रिलेशन दिलेलं आहे, ते ऑलरेडी सिलेक्ट झालेलं आहे माझ्याकडून. ओके, नंतर खाली तुम्हाला ओके खाली प्रक्रिया केली या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर ताईंनो तुमच्यासमोर आहे ना काही अशा प्रकारचा इंटरफेस येईल. थोडं इथं लोड घेतो. ओके, नंतर तुम्हाला इथं तुम्हाला तुम्हाला डायरेक्ट त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर ना तुम्हाला खाली त्यांचा जे काही इथं कॅप्चा दिसतो ना तुम्हाला, हा जो काही कॅप्चा आहे ना तो तुम्हाला ह्या बॉक्समध्ये फिल करायचा आहे. तुम्हाला तुम्ही लक्षात ठेवा, तिथे जे काही पालकाचा आधार होतो तुम्हाला इथं पालकाचाच आधार टाकायचा आहे, आधार नंबर, आणि तुम्हाला हा कॅप्चा भरून नेक्स्टवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर त्यांचा जो मोबाईल नंबर तिथे लिंक आहे ना त्याच्यावरती एक ओ टी पी येईल. ओके, त्या मोबाईल नंबर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे. तर चला मी इथं ओ टी पी टाकून घेतो. ओके, ओ टी पी टाकल्यानंतर ना कंटिन्यूवाल्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं. कंटिन्यूवाल्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना तुमची काय E K Y C complete successfully अशा प्रकारचा इंटरफेस येईल. नंतर प्रोसीड टू फोटो कॅप्चर या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. नंतर खाली स्वीकारा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा जे काय इंटरफेस येणार आहे. ते इथे बघू शकता आपण ते काय जुना जे काय फोटो होता जे की तो आलेला आहे. नंतर तुम्हाला काय करायचं, नवीन नवीन फोटो एफ आर एस करण्यासाठी खाली कॅप्चर फोटो वाल्या ऑप्शनवरती क्लिक करून त्यांचा जे काही नवीन फोटो आहे तो इथे कॅप्चर करून घ्यायचा आहे. कॅप्चर केल्यानंतर ना तुम्ही नंतर तुम्हाला काय करायचं, थोडा वेट करायचा. नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस येईल. नंतर तुम्हाला खाली एक ऑप्शन भेटेल. ओके, ते इथे तुम्हाला पंधरा सेकंड वेट करावं लागेल. ओके, नंतर इथे खाली तुम्हाला ऑप्शन भेटेल, त्याच्यावरती म्हणजे काय खाली ऑप्शन आहे ना त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचा जे काय चेहरा पत आणि यशस्वी होईल. आणि ताईंना तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन रोज व्हिडिओ घेऊन येत असतो. Thanks for the watching.